पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक, पंढरपूर. संपर्क 9797975071.
केज तालुक्यातील युसुफ वडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनैतिक संबंधांच्या संशयावरून एका युवकाला बेदम मारहाण करण्यात आली. त्यात त्याचा मृत्यू झाला. त्याची मोटारसायकल अडवून शेतात नेऊन झाडाला बांधून त्याला मारहाण करण्यात आली. या घटनेत आणखी एक जण जखमी झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी 7 जणांना ताब्यात घेतलं असून एक जण फरार आहे. केज येथील ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे, वय वर्ष 27 वर्ष, राहणार भाटुंबा, तालुका केज आणि त्याचा मित्र सचिन करपेला 26 मे रोजी दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास रोहन मस्के, सोन्या मस्के तसेच लाडेगाव येथील 4 ते 5 जणांनी अडवून त्याला रोहन मस्के याच्या मामाच्या शेतात घेऊन गेले. तेथे त्याला शेतातील झाडाला बांधून त्या सर्वांनी लाकडी काठी आणि बेल्टनं अमानुष मारहाण केली. त्यानंतर त्याला जखमी अवस्थेत पावनधाम जवळ असलेल्या रस्त्यावर टाकून दिलं. तसेच याची माहिती मारहाण करणाऱ्यांनी ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे याच्या मोबाईलवरून त्याचा भाऊ सिद्धेश्वर धपाटे याला माहिती दिली. त्यानंतर सिद्धेश्वर धपाटे आणि गावातील लोकांनी ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे आणि त्याचा मित्र सचिन करपे याला अंबाजोगाई येथे दाखल केलं. त्यानंतर काही वेळानं ज्ञानेश्वर डॉक्टरांनी दत्तात्रय धपाटे यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. त्यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्या प्रकरणातील 7 जणांना ताब्यात घेतले, तर एक जण अद्याप फरार असल्याची माहिती आहे. या प्रकरणी सिद्धेश्वर धपाटे याच्या तक्रारीवरून युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 140/2025 भान्यास 103/103 1, 140 2, 115 3, 118 1, 189 2, 190, 191 2, 191 3 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ शेंडगे हे करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.